आश्रमा सुमेध सरोवर अत्यंत पवित्र निरा पान करिता मात्र औषधी समग्र कसे.
बरोबर आहे म्हणले महाराज, तुम्ही म्हणालेले आहे म्हणले तुम्ही स्वामीचं कार्य करायला लागलेले आहात, त्याच्यामुळे म्हणले तुम्हाला आग्रह करणं काही माझ्याला बरोबर वाटत नाही. म्हणले आपल्या आश्रमाच्या समोर जो का म्हणले ते तळा आहे म्हणले, आणि फार शीतल पाणी आहे म्हणले, गोड पाणी आहे म्हणले, आणि तिथे एक असा गुण आहे त्या पाण्याचा. कोण म्हणायला लागला? काळनेमी. कोणाला? मारुतीरायाला. ते पाणी तिथं थोडं जरी पाणी म्हणजे जरी पाणी पिलं तर तुम्हाला जागच्या जाग्यावर म्हणले औषधी दिसतील बघा, असं कोण काळनेमी मारुतीरायाला सांगलेले आहेत.
हनुमान अत्यंत विश्वास
बरं,
अरे कपट सर्वता नये मानस मानले त्याच्या वचनास निज मानसे कपिनाथ.
हा ना आता मारुतीराया भोळा बिचारा साधू असणारा, याला कशाचे कपट आहे म्हणले, आणि काही जरी सांगलं तर खरं वाटणारा असा जो मारुतीराया. त्याने म्हणले काका जरा परवानगी दिला ते चांगलं झालं म्हणले. मारुतीरायाने म्हणले काय हरकत नाही म्हणले, जातो तळ्यामध्ये म्हणायला लागले आणि मारुतीराया त्या पाण्याकडे चाललेले आहेत.
आ साधू वतने ऐकल करे तो नर माधुराचार हेच न पावे तो संसारे सरासरी आते निंदे.
हा मारुतीराया म्हणजे त्या ठिकाणी विचार करू लागले तर जे परम प्रिय साधू आहे आणि त्या साधून सांगितलं त्याच्यावर शंका घेणं म्हणजे त्याच्यावढा दुर्जन, त्याच्यावढा पापी माणूस कोणीच नाही म्हणायला लागले आहे. शिवलीला अमृतामध्ये बघा तुम्ही त्या शबराला असणार काय चित्ताभस्म सांगितलेलं होतं, कारण त्या राजाला माहित नाही नव्हतं तरी पण सांगितलं, त्याच्यावर त्याने विश्वास ठेवून केल्यावर त्याला शेवटी महादेव प्रत्यक्ष भेटले आणि त्याचा उद्धार झाला. तसं मारुतीराया म्हणायला लागलेले आहे की साधून जे सांगितलेलं, श्री गुरुनं, साधून, संतानं, आपल्या आईवडिलांना जर सांगितलेलं आहे, खरं का असणार खोटं का असणार काही असो, सांगितलेलं काम सेवेके करावे, स्वामीचा धर्म स्वामी जाणे, ते पुढचं पुढे मालकावर आपल्या लोटून द्यायचं, आपण चांगलं ते काम केलं पाहिजे, असे मारुतीराया मनाच्या ठिकाणी विचार करू लागलेले आहेत.
सानिचे करुणे पूर्ण मानवणे आरुषचे वचन मग दरटे सरोवर लक्षण उदक पान करुवाला.
हा आला असं त्या ठिकाणी मारुतीरायाने मनाच्या ठिकाणी माणूस समाधान घेतलं आणि मग त्या ठिकाणी त्या ठिकाणी होता नव्हता पण बनलेला जे साधू होता त्या साधूच्या वचनावर पूर्ण विश्वास टाकले मारुतीराया आणि तिथून उठले, त्याला नमन केले आणि पुढे आले. जे समोर अंतरावर जे तळ होतं त्या तळ्यामध्ये असणारा पाणी पिण्याकरता मारुतीराया आलेले आहे.
उदक पान हनुमंता
हा
रामया उदकांता आलेखताचे पाय त्याचा
आता
पाय तवरिता धरिला.
धरेला मारुतीला बघा म्हणजे आपण हिरीला जर गेलो तर हिरीला कडेला उभा टाकून पाणी पितो आपण, पण तळ्यामध्ये ढवामध्ये कुठं जर नाल्या याला जर गेलं तर थोडे तरी घोटे इतकं पाण्यामध्ये मध्ये जात असतो आणि मग दोन्ही हाताने इकडे इकडे पाणी करून नितळ पाणी घेऊन आपण पित असतो. त्याप्रमाणे मारुतीला थोडं गुडघ्या इतक्या पाण्यामध्ये त्या तळ्यामध्ये गेले आणि तिथं जाताच तिथं अगोदर बाई बसलेली होती पहिलेच असणारी लक्षितच, तिनं बघितली कोणत्या बाईनं आणि तेच मारुतीरायाच्या दक्षिण पाय म्हणजे उजव्या पायाला मारुतीरायाला गच्च पकडला अशी मिठी धरलेली आहे.
ब्रह्मशापे सबळा ग्राये हनुमान धरला दक्षिण पाये गेलो निधडा वीर पाये भय नाय कोणाचे.
हो कोणाच्या हनुमान निद्रा वीड होता, कारण मारुतीरायाला कसल्या ह्याच्याच पोटामध्ये कपट नव्हतं, ते समोरच्यानं काही केलं तर यानं कसा मनामध्ये धरील, अजिबात विचार न करता मारुतीरायामध्ये गेले आणि मध्ये गेल्या गेल्या उजव्या पायाला त्या मगरीनं असणारं पकडा उशीर मारुतीरायाला वाटलं थोडा वेळ दचकले आणि मारुतीराय म्हणले हा काहीतरी वंचन ह्याच्यात काहीतरी मधलं असेल म्हणले जलचरामधलं बघूत म्हणले काय आहे काय नाही असं म्हणून मारुतीराय
सर्व भावे निधडा वीरा त्यावर श्रीरामाचा किंकरा जमू सके काळ चक्रा ग्रह किंकर काय त्या पुढे.
किंकर त्यापुढे आमचे मारुतीराय कसे आहेत, भगवंत प्रभू रामचंद्राचा एक निष्ठ असणारा भक्त आहे, सभाय निद्रा वीर आहे आणि त्यावरील रामाचा किंकर आहे आणि मारुतीरायामध्ये साम दाम दंड भेदाची सगळी युक्ती आहे, परंतु तो टायमाप्रमाणे मारुतीराय वापरत असतात आणि ते मारुतीराय असल्या मगरीला काय गिनणार आहेत. मारुतीरायाने काय केलं पुढे
आ करुण्या श्रीरामाद भुकार पाय सोडिता सत्वर पुढे पळलिया वेग पत्रा दिव्या शरीर लादले.
सत्वर लागल्या जय श्रीराम म्हणले कोण आमच्या मारुतीरायानं आणि पायाचा जे झिरकाडतात भल्ली मोठी आवाज मगर होती निष्ठले आणि पायातून निष्ठून पुढे असणारे कुठं आलेले आहे त्या तळ्याच्या बाहेर येऊन पाळूच्या त्या ठिकाणी पडली की एकदम वीज चमकल्यासारख्या त्या ठिकाणी प्रकाश पडला. मारुतीराय म्हणलं हे काय बरोबर आहे बा म्हणला, पायाला धरलं तेव्हा मगर होती आणि बाहेर फेकाय उशीर म्हणले विजेसारखी चमकायला लागले, काय असं मारुतीराय चकित झाले आणि काय म्हणू लागले,
कपडे करो कपडे करोनिया सर्वदा राम भक्ताचे पाय धरिता कळका ते आणून लाता शाप निर्मुक्ता सत्संग.
हा सत्संग कारण का म्हणले, जे कपट करून जे साधू संतांचं छळण जे करायला जात असतात त्याचं कधीच चांगलं होत नसतंय. म्हणून तो असणारे त्या सुत्रीनं याला गिळून घेण्याच्या विचाराने त्या मगरीनं आमच्या मारुतीरायाचा पाय धरलेला होता. पण राम भक्ताला काय हो? कारण का आपण काय, आपण जन्मली या पिंडा मरण सांगाती. ज्या दिवशी आपण जन्मलो त्या दिवशी आपण तीन बोटाची पट्टी आपल्या कपाळावर सटवीनं लिहून पाठवलेली आहे. तू कोण्या घरामध्ये जन्मशील, कुठं जन्मशील, कोण्या कुळामध्ये जन्मशील, कसा वागशील, मान किती होईल, अपमान किती होईल, कुठं मरशील, कशाने मरशील, कोणतं निमित्त लागेल, हे सर्व तवा ठरलेलं आहे त्यांनी.
दंडा
कारण का करता करविता तोच एक जात आहे. आणि म्हणून आपल्याला घ्यायची काय गरज आहे म्हणले मारुतीरायानं. हसला उशीरने बाहेर पडली आणि पडल्या पडल्या दिव्य एखादी सुकुमार स्त्री झाली. आणि काय झालं?
आ दंडक सुत उददाना
हो
शापे जावा पावना तो अंश अंगदा पाणी तला तत्काळ केला निर्मुक्त.
हा हा निर्मुक्त. केवढा जरी श्राप असला, कसलाही श्राप असला तर इतर लोकांना बाद होईल म्हणले, परंतु संतांची संगत घडल्यानंतर त्याचा श्रापातून मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही म्हणले. दंडक सुद्धा असाच मारला गेला होता आणि ते म्हणले एका ब्राह्मणाच्या श्रापामुळे दंडकारण्यामध्ये राक्षस होऊन पडलेला होता. पण त्या ठिकाणी अंगदाने एकच थापड दिली कानसुल्यामध्ये, ते तास कुणी असणार पालटला आणि पूर्वत राजा झाला. तसं भक्ताच्या पुढे, साधूच्या संताच्या पुढे कसल्याच प्रकारचं कपट असणार चालत नाही असं बोलू लागलेले आहेत.
त्याचा शाप नारदाचे
हा
जीवन मूर्त स्थिर रासे तो तारके राहे वर्षानुवर्षे सारंगाचे शाप वा.
हेच नाही म्हणले, मोठमोठे देव लोक तुला म्हणले कपट केलं की त्याला कपटाचं फळ मिळाल्याशिवाय राहत नाही म्हणायला लागलेले. देव सुद्धा कपट केले, ते सुद्धा म्हणले द्वारकेमध्ये वर्षानुवर्ष देव राहणारा, त्यानं सुद्धा कपट पण केलं. काय काय झालं?
आजळ तर ग्राहे शाप स्रोह लागता म्हणता ते पदा न गावे झाले सुधा सुखांगाद संत चरणे.
चरण्या. मग या असणारी कोण होती? स्वर्गातली स्वर्ग अंगणा होती. कोण? उर्वशी असणारी. आणि तिने म्हणले काही बरंच काही काम तिच्याकडून चुकल्यामुळं त्याला श्राप मिळाला होता आणि त्या श्रापामुळं तिने त्या ठिकाणी जलचर पाण्यामध्ये जलचर होती म्हणल्यानंतर त्या ठिकाणी येऊन ते पडलेली होती. आणि ती आज आमचे बजरंगबली मारुतीरायाचा पायाचा स्पर्श होता, तिचा उद्धार झाला आणि ती असणारी दिव्य स्वरूप धरून त्या ठिकाणी बोलायला सुरुवात करणार आहे.
लागता कपेते नगांग सांडले शाप जडे संता लावणे आवसे सुंदर गगनात त्वर उसळले.
शरीर त्या ठिकाणी असणारी स्वर्गातली स्वर्गांगना होती, परंतु त्या ठिकाणी तिला श्राप का दिल्या कारणामुळं ती असणारी म्हणजे या ठिकाणी मगर होऊन या तळ्यामध्ये पडलेली होती. पण मारुतीरायाच्या पायाचा स्पर्श होता तिचा उद्धार झाला. दिव्य सुकुमार सौंदर्यवान अशी सुकुमार स्त्री झाली आणि ती असणारी युवा आकाशापंथी असणारा जायला म्हणजे पूर्व आपल्या आपल्या स्वर्गाला निघून जाण्याकरता तयार झालेली आहे.
अंतरिक्ष गगनांतरे रावणी बोलत सुंदर, विजय होया कपी केसरे निरंतर राम प्रेमे.
बरं, राम प्रेम अंतरिक्ष गगनांतरी ती बाई प्रत्येक थांबलेली नाही, आकाशामध्ये गेली नाही, कुठं थांबलेली नाही, मध्यंतरी बाई ते थांबलेली आहे. आणि बाई पुन्हा फिरून मारुतीरायाला म्हणायला लागली, विजयी होई कपी केसरी, आशीर्वाद द्यायला लागलेली आहे बाई. आणि त्यावेळेस मारुतीरायाला आश्चर्य वाटायला लागलं की आता मगर होती, बाहेर या उशीर बाई झाली आणि इथं काय म्हणजे जादूचं काय लई दिसाय की काय म्हणजे हे पहिलं बामण भेटलं तर ते असं केलं, ही आता असं करायला लागलेली आहे. आणि विजय होई कपी केसरी म्हणायला लागली, आशीर्वाद द्यायला लागली. काय असं म्हणून मारुतीरायाचे पाणी पियाचं सोडून दिले आणि उभा टाकून त्या बाईकडे बघू लागलेले आहेत.
करा जोडून या वंदना करुणया विनवे हनुमाना, मे विद्युत मारणे अप्सरा दाना, स्वर्गभूषण स्वर्गीच्या.
हा स्वर्गीच्या त्यावेळेस दोन्ही हात जोडले कोणा त्या बाईनं आणि मारुतीरायाला सांगायला लागली, मी स्वर्गीचे अप्सरा स्वर्गातलं भूषण होती म्हणजे सगळ्या अप्सरेपैकी माझा नंबर एक होत होता, म्हणजे नंबर पहिला येत होता कशामध्ये, सौंदर्यपणामध्ये. आणि माझं नाव विद्युत मालिनी होतं आणि मी स्वर्गामधलं भूषण असताना मी त्या ठिकाणी काही कारणामुळे माझ्या चुकलेल्या होत्या आणि त्याच्यामुळे मला हे म्हणजे मगरीचा देह घ्यावा लागला असं सांगू लागलेले आहे.
सूर्यमा आ सूर्यवरार किमान करुण्या विचारता गगना, भास्करे सोबोन या दाना, ऋषी आश्रमे मान पाडिले.
मग मी असणार म्हणजे मी स्वर्गामध्ये इंद्र भवनामध्ये राहणारी बाई म्हणले सुंदर आणि म्हणजे तारुण्य होते, अंगावर दागदागिने होते, भारी भारीचे कपडे अंगावर होते, मी सुंदरपणामध्ये एवढं मी कोणालाच मानित नव्हते म्हणले. पण एक दिवस असं झालं की मी काय केले म्हणजे विमानामध्ये बसून असं प्रतिप्रयत्न असं करू लागलेलो होतो आणि सूर्याच्या समोरून माझं विमान जाऊ लागलं. मला विमान गेलेलं पाहिलं की त्या सूर्याला असं वाटलं की म्हणजे नाचणारी बाई आणि माझ्या समोरून चाली म्हणले आणि त्याने ते लोटून दिलं, एका ऋषीच्या आश्रमावर माझं विमान धाड कुणी पडलं.
आतेने सोबले मुळे स्वरा क्रोधा चढले दुर्धरा, त्या विचारसिया पात्रा पात्रा कामाचाल विनते.
त्यावेळेस तो ठळक घेत जा थोडी. त्यावेळेस तो अशी म्हणायला लागलेली आहे की म्हणजे हे बाई आहे म्हणजे स्वर्गामध्ये नाचणारी बाई आणि म्हणजे सुंदर्याच्या आणि गर्वाच्या पैशाच्या कापड्याच्या याच्यावर असणारी मातल्या गेलेली आहे आणि कोणी बघत नाही म्हणजे साधू बघत नाही, चांगला माणूस बघत नाही आणि सत्कर्मी माणूस बघत नाही. असा माणूस असताना सुद्धा हिनं कोणाच्या इथे यावं, कुठं जावं, कोणाला बोलावं कळायला पाहिजे. कसलाच विचार न करताना माझ्या आश्रमावर येऊन पडलीस काय म्हणून मग त्या ठिकाणी कोण की ऋषी मधले त्या आश्रमामधले रागा आले आणि त्या बाईला श्राप द्यायला सुरुवात केली आहे.
महाग्राहे दैसा कोणे येऊन या अने दाडुने तैशी आलेच्या धावणे आश्रमल कोणे पापे.
आश्रम लक्षुनी पापी. त्यावेळेस तो म्हणायला लागलेले आहे की एखादी महाग्राही एखादी म्हणजे राक्षसीने आल्यासारखी आलीस म्हणले आणि म्हणजे एखादी मोठं कवटाळी नसल्याने आलीस म्हणले, ते तुला इकडे तिकडे कोणाचं करणं गेलं, मजाच त्या ठिकाणी आलीस आणि मजाच आश्रमावर येऊन पडलीस काय, असे ऋषी त्या ठिकाणी रागानं बोलू लागलेले आहेत.
ग्राहाच्या धावते ते तो मात्र मे दोष आज शापने लगेसे केले ग्रावणाचे पावन.
मग त्यावेळेस तो असं म्हणले चलचल्यासारखी आली तर माझ्या अंगावर पडली तेव्हा तू मगर होऊन पडशील म्हणले पाण्यामध्ये, असं शाप द्याविषयी मी म्हणले त्या रमेचा म्हणले माझं स्वरूप पालटलं आणि मगर होऊन म्हणले मी या तळ्यामध्ये तवापासून मारती राहा इथं पडले होते. अशी बोलते स्वर्गातली अप्सरा विद्युत मालिनी म्हणणारी बाई मारकी राहायला दोन्ही हात जोडून बोलू लागलेले आहे.
त्याचे होण्यास नागता
हो
म्या प्रातिले मंत
म्हणता हंगा असं जोडल्या
तैसे म्या केले उदस दंडा मजाला.
तदर्थ मज झाला. मी म्हणले माझ्या तारुण्याच्या गर्वामध्ये उन्मत्त होऊन मद्यप्राशन करून मी चांगल्या महाराजाचा छळण केल्या कारणामुळं त्या महाराजाने मला श्राप दिला आणि तेव्हा म्हणले मग मी लगेच श्राप दिला गेल्या मी लगेच महाराजाच्या पाया पडलो, महाराज चुकलो, मला काय कळालं नाही, मला माफ करा. परंतु कसे असता संत दिनाचा दयाळू पांडुरंग म्हणजे विनंती केली की तेव्हा त्याच्यासाठी असणार पात्रता असते. काय झालं पुढे?
राजा रामचंद्र भगवान
रामचंद्र भगवान की जय, हनुमान की जय.
पवन सुत हनुमान.
धन्यवाद महाराज. यानंतर वाचकाची सेवा लिंबाजी मजमवार कलंबरकर हे करतील आणि सूचकाची सेवा पांचाळ महाराज कलंबरकर खुर्द हे करतील. हे सुद्धा दादा निष्काम सेवेचे सदस्य आहेत. आणि आताच आपण निष्काम सेवेबद्दल बोलत होतो.
आणि तेवढ्यामध्येच आपल्याला आताच आमचे आलेले हर्षिले हरिभक्तीपरायण पांडुरंग महाराज शेलूकर, त्यांचे आदरणीय वाचक बाबुरावजी महाराज केंद्रे ऐनवाडीकर, नांदेड जिल्हा निष्काम सेवा मंडळाचे अध्यक्ष पांडुरंग महाराज शेलूकर यांच्यावर एक मोठी धुरा सोपवलेली आहे. आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये यापूर्वी सुद्धा निष्काम सेवा मंडळ कार्यरत होतं आणि त्या मंडळाचे अध्यक्ष म्हणून वैकुंठवासी श्री हरिभक्तीपरायण माणिकराव महाराज घोरबांड कलंबरकर यांनी गेली यांनी गेली पंचवीस वर्ष निष्काम सेवा मंडळ चालवलं आणि कर्मधर्म संयोगाने त्यांचं देहावसान झालं आणि ते आपल्यातून निघून गेले. त्यानंतर.